नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो पहा, GMC Nagpur भरती असो, कारागृह विभागाची भरती असो या पोलीस भरती असो, ह्या संपूर्ण 2024 मध्ये होणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी gk आणि GS चे हे प्रश्नसंच तुम्हाला अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. पहा, दररोज सकाळी दुपारी 2 वाजता आपण ही PDF नुसार माहिती आपल्या Abhishek Bawane Vidarbha pattern academy चॅनलवर तुम्हाला पाठवत असतो. तर मित्रांनो, याचा नक्की फायदा करून घ्या आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि टेलिग्रामची लिंक नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी नवनवीन माहिती भेटत राहील. तर वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न पहा मित्रांनो काय आहे, केंद्रीय निवडणूक आयोग आयुक्ताची नेमणूक कोण करत असतात? बघा, केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नेमणूक खालीलपैकी कोण करत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 राष्ट्रपती याची निवड करत असतात, नेमणूक करत असतात. प्रश्न दुसरा आहे, रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक खालीलपैकी कोण आहेत? रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक खालीलपैकी कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 वि स पागे हे आहेत. बघा मित्रांनो, ह्या संपूर्ण प्रश्नांचा जर तुम्हाला उत्तर येत असेल तर तुम्ही 4 ते 5 सेकंदामध्ये कमेंटमध्ये उत्तर त्या ठिकाणी देऊ शकता. मी का बरं असं म्हणतो आहे, तर बघा ह्याच व्हिडिओमध्ये तुमचं संपूर्ण रिव्हिजन जे काही आहे, जी काही वाचन शक्ती आहे, ती तुमची लेखन शक्ती आहे आणि कसं आहे, लिहिल्याने कमेंट केल्याने तुमच्या लवकर लक्षात राहील असं मी मानतो, म्हणून मी तुम्हाला कमेंट करायला सांगतो आहे. याच्याने तुमचाच फायदा आहे मित्रांनो. तर पहा, प्रश्न तिसरा आहे, जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात येणार आहे किंवा आला आहे? जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 चिनाब या नदीवर बांधण्यात आलेला आहे. प्रश्न चौथा आहे, महाराष्ट्रातील रिकामी जागा हा ज्वालामुखीय अग्निजन्य खडकाचा प्रकार होय. बघा, महाराष्ट्रातील रिकामी जागा हा ज्वालामुखीय अग्निजन्य खडकाचा प्रकार आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 बेसाल्ट जो काही हा खडक आहे हा महाराष्ट्रातील ज्वालामुखीय अग्निजन्य खडकाचा प्रकार आहे. प्रश्न पाचवा आहे, पाणी पंचायत ह्या संकल्पनेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? बघा, पाणी पंचायत ह्या संकल्पनेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 विलासराव साळुंखे यांना ओळखलं जातं. प्रश्न सहावा आहे, नागपूर जिल्ह्यातील रामटेक येथे कोणत्या प्रसिद्ध कवीने मेघदूत ही काव्य लिहिली आहेत? नागपूर जिल्ह्यातील रामटेक येथे कोणत्या प्रसिद्ध कवीने मेघदूत ही काव्य लिहिलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 कालिदास या संतांनी, या कवीने मेघदूत ही काव्य नागपूर जिल्ह्यातील रामटेक या ठिकाणी लिहिलेली आहे. पहा मित्रांनो, प्रश्न जर आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि उत्तर तर आलंच तर 4 ते 5 सेकंदात कमेंट आपल्याला करायचंच आहे हे लक्षात ठेवा. प्रश्न सातवा आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली होती? बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली होती?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली होती. मित्रांनो, सत्यशोधक समाजाबद्दल 1873 मध्ये याची स्थापना झाली होती. ही संस्था पुणे या ठिकाणी कार्यरत होती, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि कोणी केली तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली आहे. प्रश्न आठवा आहे, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? बघा, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, उत्तर प्रदेश या राज्याच्या कोण होत्या तर सुचेता कृपलानी त्यांचं असं नाव होतं. बघा, सुचेता कृपलानी त्यांचं असं नाव होतं, लक्षात ठेवायचं आहे, सुचेता कृपलानी. प्रश्न 9वा आहे, मुंबई कामगार संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? मुंबई कामगार संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, नारायण मेघाजी लोखंडे यांनी केली होती. प्रश्न 10वा आहे, वारंवारतेचे SI एकक खालीलपैकी काय आहे? वारंवारतेचे SI एकक खालीलपैकी काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, हर्टज हे त्याचे योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 11वा आहे, प्रकाशाचे अस्तित्व ज्या कणांमुळे तयार होते त्या कणांना काय म्हणत असतात? बघा, प्रकाशाचे अस्तित्व ज्या कणांमुळे तयार होते त्या कणांना काय म्हणत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, फोटॉन असे त्या कणांना म्हणत असतात. प्रश्न 12वा आहे, धनविधेयक सर्वप्रथम रिकामी जागामध्ये प्रस्तुत केले जाते. धनविधेयक सर्वप्रथम रिकामी जागामध्ये प्रस्तुत केले जाते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, फक्त लोकसभेमध्ये सर्वात आधी प्रस्तुत केले जाते. प्रश्न 13वा आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहे? मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, नागपूर या जिल्ह्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे. 14वा प्रश्न पहा, महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त काळ पदावर राहणारे राज्यपाल कोण होते? महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त काळ पदावर राहणारे राज्यपाल कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, PC Alexander हे याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न 15वा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, रायगड या जिल्ह्यामध्ये लोणेरे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ लोणेरे या ठिकाणी आहे. प्रश्न 16वा आहे, सुवर्ण क्रांतीचा संबंध खालीलपैकी कशाशी आहे? सुवर्ण क्रांतीचा संबंध खालीलपैकी कोणत्या घटकाशी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, फलोत्पादन या घटकाशी सुवर्ण क्रांतीचा संबंध आहे. प्रश्न 17वा आहे, भारतीय राज्यघटनेत नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद कोणत्या देशाच्या घटनेवरून घेण्यात आलेली आहे? भारतीय राज्यघटनेत नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद कोणत्या देशाच्या घटनेवरून घेण्यात आलेली आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, रशिया या देशाच्या घटनेवरून भारतीय राज्यघटनेत नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद घेण्यात आलेली आहे. प्रश्न 18वा आहे, प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय कोठे आहे? बघा, प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, मुंबई या ठिकाणी प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय आहे. प्रश्न 19वा आहे, हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगामुळे कोणत्या नद्या एकमेकांपासून वेगळ्या झालेल्या आहेत? हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगेमुळे कोणत्या नद्या एकमेकांपासून वेगळ्या झाल्या आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, गोदावरी व भीमा नदी ह्या हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगेमुळे वेगळ्या झाल्या आहेत. प्रश्न 20वा आहे, महाराष्ट्रातील पुस्तकाचे गाव भिलार ही सातारा जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात आहे? महाराष्ट्रातील पुस्तकाचे गाव भिलार हे सातारा जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, महाबळेश्वर या तालुक्यामध्ये महाराष्ट्रातील पुस्तकाचे गाव भिलार हे आहे. प्रश्न 21वा आहे, उच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना शपथ कोण देत असतात? उच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना शपथ कोण देत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, राज्यपाल याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 22वा आहे, the rise of Maratha power हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? The rise of Maratha power हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिलं आहे. प्रश्न 23वा आहे, तिल्लारी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तिल्लारी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तिल्लारी जलविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न 24वा आहे, रिकामी जागा येथे महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्यालय आहे. बघा, प्रश्न हा IMP आहे मित्रांनो, याचं उत्तर जरी तुम्हाला आलं तर कमेंटमध्ये 4 ते 5 सेकंदामध्ये देऊन द्या, जेणेकरून ह्याच व्हिडिओमध्ये तुमचं संपूर्ण रिव्हिजन होऊन जाईल. रिकामी जागा येथे महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्यालय आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, वाई सातारा या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्यालय आहे. प्रश्न 25वा आहे, महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवरील अतिदक्षिणेकडील जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवरील अतिदक्षिणेकडील जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, सिंधुदुर्ग हा जिल्हा महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवरील अतिदक्षिणेकडील जिल्हा आहे. पहा मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपली टेलिग्राम लिंक जॉईन करा, इंस्टाग्राम जॉईन करा, फेसबुकला सुद्धा फॉलो करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय.